तर मित्रांनो, आता आपण एकोले गावामध्ये पोहोचलेलो आहोत. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये. मित्रांनो, आज आपण चाललेलो आहोत घनगड किल्ल्यावरती. हा मावळ तालुक्यामधला एक किल्ला आहे आणि आपल्याला साधारण 100 किलोमीटर जायचं आहे आणि आत्ता 6:30 झालेले आहेत. तर आम्ही फक्त दोघंच निघालेलो आहोत, प्रवीण आणि मी. बाकी सगळे मित्र गळपटलेत, झोपलेत.
झोपलेत. <laughs> खूप वर्षानंतर असेल ना की आपण दोघंच चाललोय फक्त.
तर हो, तर खूप मजा येणार आहे या किल्ल्यावरती. तर आपल्याला साधारण एक 2.5 तास लागतील, 2-2.5 तास. आणि आपल्याला अकोले गावामध्ये जायचं आहे. तिथून साधारण एक 1.5-2 तासामध्ये आपण किल्ल्यावरती पोहोचणार आहोत. अगदी छोटा किल्ला आहे. आता तो आपण किल्ला कसा आहे तो बघूया.
पण तिथं वास्तू आहेत बघण्यासारखे असं ऐकलंय, म्हणजे त्याच्यामुळे बघण्यासारखं आहे तिथे भरपूर.
हां, मग माहिती काढलेली आपण तशी.
हां,
आता आपण तिथं जायचं कसं आहे, तिथं गाईड घ्यायचं आहे का नाही ते आता तिथे गेल्यावर बघूया. तर आता बघूया आपला प्रवास कसा होतोय तो.
चलो.
नमस्कार मित्रांनो, आज आपण Maharashtra तील एक अप्रतिम ऐतिहासिक स्थळ घनगड किल्ला याबद्दल जाणून घेणार आहोत. सह्याद्रीच्या रांगामध्ये वसलेला हा किल्ला त्याच्या नैसर्गिक सौंदर्यामुळे आणि ऐतिहासिक महत्त्वामुळे प्रसिद्ध आहे. तर मित्रांनो, आता आपण टाटाचं जे बॅकवॉटर आहे ना त्याच्या अगदी जवळ आलेलो आहे. म्हणजे साधारण आम्ही 40% रस्ता क्रॉस केला आहे आणि थंडीचे दिवस असल्यामुळे एवढी जबरदस्त थंडी वाजते आणि पूर्ण डोंगराळ भाग आहे ना, तर आत्ता रस्त्याला पण गर्दी कमी आहे. आत्ता आपण इथून आलो आहे आणि इथे एक फाटा आहे. हा रस्ता अंधारबनाकडे जातो. याच रस्त्याने आपल्याला इकडे जायचं आहे. म्हणजे इथून आल्यानंतर जे मल्हार हॉटेल आहे ना त्याच्या बाजूने आपल्याला जायचं आहे.
धन्यवाद, thank you मित्रा.
हसू येते त्याला. गरमागरम पोहे. एक नंबर, छान झालं.
मस्त. मित्रांनो, घनगड किल्ल्याची उंची समुद्र सपाटीपासून 784 मीटर इतकी आहे.
तर मित्रांनो, आता आपण एकोले गावामध्ये पोहोचलेलो आहोत आणि हे बेस विलेज आहे घनगडचं. आता इथे पार्किंगची व्यवस्था आहे आणि 50 रुपये घेतात हे पार्किंगसाठी. आणि जवळपास आपण एक तासामध्ये वर पोहोचणार आहोत. आता तुम्ही बघाल तर बरोबर माझ्या मागे घनगड किल्ला आहे आणि इथं गाईडची व्यवस्था, म्हणजे गाईडची गरज नाही वरती जायला आपल्याला, अगदी एकदम सरळ रस्ता आहे वरती जाण्यासाठी. आणि इथे एक Kadam म्हणून आहेत, त्यांचा नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. म्हणजे तुमची राहण्याची आणि इथं जेवणाची व्यवस्था ते करतात आणि अगदी सोपा किल्ला आहे. तर आता बघूया आपण. हे आहे एकोले गाव आणि इथं आपण गाडी लावलेली आहे आणि रस्ता असा खराब आहे. आता आपण ह्या रस्त्याने वरती जाणार आहोत. ठीक आहे, पाण्याचा फ्लो इथून असेल पावसाळ्यामध्ये आणि इथं पण जोरदार पाणी असेल, है ना. तर मित्रांनो, आता ते दिसतोय ना तो दरवाजा आहे, ठीक आहे ना. आणि तो जो पडला आहे ना तो खडक पडला आहे आणि तिथे ना एक नैसर्गिक कमान तयार झालेली आहे, तर त्याच्या आतमध्ये आपण जाणार आहोत. आणि ती जी दिसती शिडी, त्या शिडीने आपल्याला वरती जायचं आहे. म्हणजे इंग्रजांनी सुरुंग लावून ती ज्या पायऱ्या होत्या ना त्या पाडल्या होत्या, त्यामुळे तिथं लोखंडाची शिडी लावली आणि असं होऊन आपल्याला वर जायचं आहे. तर खूप मजा येणार आहे या ब्लॉग्समध्ये. आता आपण तिथं जाऊया.
उत्तर पेशवाईत घनगडचा उपयोग कैदी ठेवण्यासाठी केला जात होता. इथे मोठे राजकीय गुन्हेगारासह सामाजिक गुन्हे करणाऱ्यांना इथे कैदेत ठेवले जाई.
15 मिनिटाच्या ट्रेक केल्यानंतर आपल्याला घनेश्वर महादेवाचं मंदिर पाहायला मिळतंय. आता इथं विरगळी लावलेले आहेत आणि महादेवाची पिंड. आता ह्या असंख्य विरगळी तिथे इथे विरगळीची माहिती दिलेली आहे. ह्या नंदीची खंडित मूर्ती इथं.
हर हर
महादेव.
आता पावसाळ्यामध्ये ह्या वाटेवरती जोरदार झरे असतील,
पावसाळ्यात थोडंसं अवघड.
पण Adventure है ना.
हो हां, फार उंच नाही आहे त्याच्यामुळे
पूर्ण सावली आहे ह्या रस्त्यावरती, ह्या म्हणजे ह्या मार्गावरती, तर त्यामुळं काय दम लागत नाही. अतिशय सोपा किल्ला, पण हा कठीण मध्यम कठीण श्रेणीमध्ये येतो. बघूया आता वरती आपल्याला कसं वाटतं. तर
मला वाटतं याच्यामुळेच.
जागोजागी पाटे लावले, त्यामुळे चुकायची शक्यता अगदीच कमी
तर आज ह्या घनगड अशा घनदाट अरण्य असलेल्या या किल्ल्यावर आम्ही आज Trekking करतोय. तर अतिशय अवघड नाही पण थोडा मध्यम अवघड असा हा किल्ला आहे.
आहे. मित्रांनो, महादेवाचे मंदिर बघितल्यानंतर थोडंसं पुढं आल्यानंतर आपल्याला एक गारजाई देवीचं मंदिर पाहायला मिळतं आहे. त्या मंदिराच्याच समोर दीपस्तंभ आहेत, हे बघू शकता तुम्ही दोन. आणि ह्याच्याच मंदिराच्याच बाजूला ह्या गडाची माहिती पूर्ण लिहिलेली आहे आणि त्याचा नकाशा पण काढलेला आहे. हा गडाचा नकाशा आहे आणि ही त्याची सर्व माहिती लिहिलेली आहे. हे तुम्ही स्टॉप करून वाचून घ्या, सविस्तर माहिती लिहिलेली आहे. आता आपण गारजाई मातेचं मंदिर बघूया.
इसवी सन 1665 मध्ये ज्या पुरंदरच्या तहामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्यातील 23 किल्ले द्यावे लागले, त्यात घनगडचा समावेश होता.
मित्रांनो, सोसाट्याचा वारा सुटला आहे. माहिती नाही तुम्हाला कितपत ऐकू येतोय, पण त्या वाऱ्याचा आवाज एवढा जबरदस्त आहे ना, जसं बाजूने विमान जाताना तसा आवाज येतोय. मित्रांनो, या गडाचा मुख्य दरवाजा आहे ना, तो दिसतोय ना, ते दोन बुरुज आहेत तिथं आहे. आता आपण मारखिंड बघायला चाललेलो आहोत. म्हणजे आता इथून वरती गेलं की तो दरवाजा, आता आपण इथूनच मारखिंड बघून घेऊया कशी. हे आहे व्हॅलीचं दर्शन.
छत्रपती राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर हा किल्ला औरंगजेबाकडे गेला. त्यानंतर पंताजी शिवदेव सोमन यांनी घनगड किल्ला मोगलांकडून जिंकून घेतला.
मित्रांनो, ह्याच्यावरती सेल्फी काढताना काळजी घ्यायची, कारण खूप रिस्की आहे. थोडंसं जर तोल गेला तर डायरेक्ट हॅपी बर्थडे. त्यामुळं इथं शक्यतो चढू नका, सगळ्यांनी हा प्रयत्न करू नका, कारण हे जरा अवघड आहे. ठीक आहे, आता आपण जवळपास पोचलेलो आहोत आणि हा आहे दरवाजा. आता आपण पहिल्या प्रवेशद्वारातून वर जाणार आहोत. तुम्ही बघू शकता याचं बांधकाम आता ढासळत चाललेलं आहे. जसं प्रवीण म्हणाला, यातला जो चुना आहे तो निघत चालला आहे. हे बघितलं का तुम्ही? आणि वरती फक्त दगडा दगड रचल्यागत आहे. मित्रांनो, आता आपण प्रवेशद्वाराच्या तिथे बसलेलो आहोत आणि एवढं भारी वाटतं ना इथे, एकदम थंड हवा आणि सगळं जो काही ट्रेस होता आमचा कामाचा वगैरे सगळा निघून गेलेला आहे. ह्यासाठी आम्ही सह्याद्रीमध्ये येतो. खूप आवडता विषय आमचा आणि आमच्या हृदयाच्या अगदी जवळ आहे. तर बऱ्याच दिवसापासून या किल्ल्याकडे यायचं होतं, पण आमचा काय योग जुळत नव्हता. पण आज अचानक ठरल्यामुळं आम्ही दोघंच आलेलो आहोत, प्रवीण आणि मी. आणि प्रवीणचा हट्ट होता की आपण घनगड करूया, कारण आपलं खूप दिवसापासून राहिलेलं आहे. तर त्यामुळं आजचं खूप वेगळं आहे आणि थंडीचे दिवस असल्यामुळे ना अजिबात थकवा जाणवलेला नाही आहे. आणि साधारण बघा, आम्ही 10:45पर्यंत वर पण पोचलो आहे, म्हणजे अजून एक तास आता वर फिरणार आम्ही. जेवढं काय मनामध्ये साठवून ठेवता येईल या गडाबद्दल तेवढं सगळं साठवणार आणि मग खाली उतरणार. त्याच्यानंतर दुसरा एक कैलासगड आहे, तो पण आपल्याला करायचा आहे, वेळ भेटला तर प्रयत्न करूया. पण आत्तापर्यंतचा जो प्रवास आहे तो जबरदस्त आहे, म्हणजे त्याचं तुलना करू शकत नाही कशाबद्दल, पण मजा आली यार, जबरदस्त. तर तुम्ही पण ह्या किल्ल्यावरती या, आपल्या महाराजांचं अस्तित्व जाणून घ्या या किल्ल्यावरती येऊन, कारण हा किल्ला महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला आहे. त्यामुळे नक्की या किल्ल्यावरती या. तर मित्रांनो, प्रामुख्याने ह्या किल्ल्याचा उपयोग इथल्या जो मार्ग होता त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी केला जायचा. म्हणजे कोकणामध्ये बंदरावरती जो माल यायचा तो बाजारपेठमध्ये जाण्यासाठी हा मार्ग असायचा. त्यामुळं प्रत्येक मार्गावरती एक एक किल्ला टेहळणीसाठी ठेवला जायचा. त्यामुळे प्रामुख्याने ह्या किल्ल्याचा उपयोग ही टेहळणी करण्यासाठी केला जायचा. आणि दुसरा हा कैदींसाठी पण कैदी ठेवण्यासाठी पण हा किल्ल्याचा वापर केला जायचा. त्यामुळे इथं काही गुफा आहेत, ते आपण बघूया. पाण्याच्या टाक्या आहेत, 2 दरवाजे आहेत आणि वरती जाण्याची अशी शिडी बनवलेली आहे. दुसरा चांगल्या अवस्थेमध्ये एक वरती बुरुज आहे, तो पण बघणार आहोत. आणि ओव्हरऑल आत्तापर्यंतचा प्रवास अगदी सुखद आणि अतिशय रोमांचक असा झालेला आहे.
आता आपण इथं पाण्याच्या टाक्या बघूया. इथं 24 तास पाणी असतं.
नाही, इथं ना हे गुफा आहेत, गुफा टाईप आहे.
ओके, आता ह्या गुफा आहेत, म्हणजे इथं राहण्याची सोय अगदी व्यवस्थित आहे.
हा.
तुम्ही बघू शकता इथे एक जागा आहे राहण्यासाठी आणि ही प्रशस्त आहे. आता सध्या इथं सगळा पाईप वगैरे ठेवलेले आहेत. आता ह्या किल्ल्याचं मुख्य जे आकर्षण आहे ते बघूया आपण. मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा खडक कातळवरून खाली पडलेली आहे, त्यामुळे इथे एक पोकळी तयार झालेली आहे. म्हणजे कमान, नैसर्गिक निर्मित कमान तयार झालेली आहे. आता ह्याच्या आतमधून जाऊन बघूया आपण. तर मित्रांनो, ही जी पोकळी निर्माण झालेली आहे म्हणजे रात्री तुम्ही इथं कॅम्पेन करू शकता आणि इथं जेवण वगैरे बनवण्यासाठी पण चुलीची व्यवस्था आहे. आणि समज जास्त थंडी वाजली किंवा पाऊस पडला तर ह्या कपाऱ्यामध्ये तुम्ही राहू शकता. म्हणजे इथं तुम्हाला गडावर राहण्याचा पण आनंद भेटेल आणि इथं राहता पण येईल. आणि जर जास्त काय वाटलं तर बाजूला गुफा पण आहेत, तर त्यामुळं राहण्यासाठी आणि अगदी सोपा किल्ला आहे. आणि काही प्रॉब्लेम आला तर गाव जवळच आहे, त्यामुळं अतिशय सुंदर सुरक्षित असा घनगड किल्ला आहे. तर मित्रांनो, इथं पूर्वी पायऱ्या होत्या, पण ह्या ब्रिटिशांनी सुरुंग लावून तोडल्या, त्यामुळं आता लोखंडाची शिडी लावलेली आहे. आता त्या शिडीच्या साह्याने वर जाणार आहोत. पहिला प्रवीण गेलेला आहे.
घेऊ कमी.
हा, समोर गुफा आहे का?
अरे पाण्याची टाकी आहे, पाण्याची टाकी.
ओके, कदाचित या शिडीमुळं हा मध्यम कठीण श्रेणीमध्ये हा किल्ला मोडत असावा, पण एवढं काय अवघड नाही आहे. आता इथं पाण्याची टाकी आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकाल. आणि हीच टाकी जिला 12ही महिने पाणी असतं आणि पाणी एकदम क्रिस्टल क्लिअर आहे, म्हणजे तुम्ही पाणी पिऊ शकता एवढं. आता तुम्हाला मी दाखवतो, बघा, एवढं क्लिअर पाणी आहे, आतमधला तळ दिसतो, एकदम स्वच्छ पाणी, हे पिण्याजोगे पाणी आहे. हा Adventure चा भाग आहे, त्यामुळं <laughs> बरोबर तो मध्यम कठीण श्रेणीमध्ये येऊ शकतो. आणि ह्या रोप लावल्यामुळं हा थोडासा आपल्या ट्रॅकर लोकांसाठी सोपा केलेला आहे.
चला.
हां, इथे एक पाण्याचं टाकं, तिथे एक पाण्याचं टाकं आणि इथे एक आहे. आणि वरती बघूया काय. ओके, इथं राहण्यासाठी जागा. दुसरा बुरुज जो आपण दुसरा दरवाजा म्हणतो ना, तो तिथे आहे आणि तो कदाचित बालेकिल्ला असावा. आता आपण इथून चढत जाऊया.
अरे बाप,
सगळ्यात Adventure हा भाग आहे. मित्रांनो, आता कुर्सी की पेटी बांधलो, आता आपल्याला वरती जायचंय. हा थोडा अवघड पॅच आहे ना, मग थोडीशी तयारी करून निघूया. ओके, कधी पण चढताना असं झुकून चालायचं म्हणजे काय. छत्रपती शिवाजी महाराज की. महाराजांच्या नावाने आपल्याला प्रेरणा येते, त्यामुळं अंगामध्ये रक्त आहे ना एकदम सळसळतं,
काही नाही आपण आलो. शिवाजी महाराज म्हटले की हा
नाद नाही करायचं.
नाद नाही करायचं. येस.
प्रवीण वरती बघ बरं काय रे.
अरे छोटीशी एक गुफा आहे बहुतेक.
हा,
इथे ट्रेकर्स मंडळी रात्रीचं राहत असतील. राहण्यासाठी एक 2-3 व्यक्तींसाठी छान जागा आहे.
अरे छान आहे. चौकाश समोर बघ. ओके, पडझड झाली आहे दरवाजाची, फक्त कमान पाहिजे होते यार.
दरवाजा वाटला असं.
तरी पण आपलं अस्तित्व टिकवून ठेवलं या गडाने.
खाली काही लिहिलंय का? किती वर्ष जुना आहे काय?
आहे ना त्याची माहिती आहे सगळी, ती सांगूच आपण. आता हा गडाचा दुसरा दरवाजा.
दिसत नाहीये, खोल आहे. हा गडावरचा सगळ्यात मोठा बुरुज आहे. अजून तटबंदी शाबूत आहे ह्याची. आता या किल्ल्यावरती राजवाड्याचे अवशेष आहेत बघा, तिथं पण आहे. आता इथून तुम्हाला आजूबाजूचा सगळा परिसर बघता येतो. इथं राजवाड्याचे अवशेष आहे आणि आपला भगवा झेंडा. या गडावरती अजून एक मोठं आहे पाण्याचं टाकं, भरपूर पाणी याला. अरे बापरे, इथे घे.
कमीत कमी 15 ते 20 पाणी टाकेल.
हो, त्यातल्या त्यात ह्या राजवाड्याचं अवशेष चांगल्या अवस्थेमध्ये आहे. तिथं वट्टा दिसतोय बसायचा. ते मोठी दांडी नाही आणली. तर मित्रांनो, घनगडचा व्हिडिओ आता आपण इथं समाप्त करत आहोत. आता ह्या किल्ल्यावरचे तुम्हाला पाण्याच्या टाक्या, बुरुज, मंदिरं हे सगळे दाखवलेले आहेत आणि आम्हाला अक्षरशः खूप मजा आली. आम्ही दोघंच मित्रांनी इथे धमाल केलेली आहेत. त्यामुळं आत्ता आपण इथून कैलासगडावरती जाणार आहोत. तो अगदी 10 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला
लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.
हां, तर आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Bye bye.
Bye bye.